इथे हे 8 बाहुले दिले आहे, बरोबर असाच क्रम तुला तो इकडून लावायचा आहे ह्याच क्रमानुसार, म्हणजे निळा, हिरवा, केसरी. पाहिलं इकडं? ठीक आहे, हा चल लाव. बरोबर आले. एक बरोबर आला, 8 पैकी 4 बरोबर आले. एकदा क्रम पाहून घे. पाहिला? हा ठेवूया. लाव. केसरी 1, 2, 3, 4, 8 पैकी 4 बरोबर आले. आरुष, इथं हे 5 बाहुले दिले आहे, जांभळा, निळा, केसरी, पिवळा, लाल. ह्या क्रमानुसारच तिकडच्या साईडने तुला बाहुले लावायचे आहे. ठीक आहे, एकदा क्रम पाहून घे. पाहिला? चल लाव. 1, 2, 3, 4, 5, टाळ्या वाजवा. हा सृष्टी, क्रम पाहून घे. पाहिला? लाव. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. टाळ्या वाजवा याच्यासाठी. आठ बरोबर आले. समर्थ, एक वेळा हा क्रम पाहून घे. पाहिला? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. वा, टाळ्या वाजवा याच्यासाठी. हा, आनंदी, एकदा हा क्रम पाहून घे. याच क्रमाने तुला ते लावायचे आहे. पाहिला? 1, 2, 3, 4, 5, 8, 5 बरोबर आले. पूर्वी, क्रम पाहून घे. पाहिला? हा. 1, फक्त 2 बरोबर आले.